सातारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्या सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज त्याच पद्धतीनं श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह महाराज आणि त्याचबरोबर कोरेगाव खटावचे लोकप्रिय आमदार महेशदादा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोडोली जिल्हा परिषदे गटामध्ये जिल्हा परिषदेतला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नेता बाळासाहेब उर्फ बळीराम सा खरात त्याच पद्धतीनं कोडोली गणामध्ये रामदास साळुंखे त्याच पद्धतीनं संभाजीनगर गणातून विजयाताई साळुंखे या भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर आहेत सर्व श्रीमंत छत्रपती उदयन महाराज श्रीमंत छत्रपती सिंह महाराज आणि आमदार महेश दादा शिंदे यांना मानणाऱ्या सर्व सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांना कळकळीचं आपल्याला आव्हान आहे येत्या येणाऱ्या सात तारखेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता काही मंडळी वेगवेगळ्या पद्धतीनं आमिष दाखवून भुन या करून लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण नाही परंतु सर्व कार्यकर्त्यांनी सतर्क राहून कुठलाही गैरसमज आणि आपोआप पसरणार नाही ना याची खबरदारी घेऊन मोठ्या ताकदीनं कारण कोडोली गट हा पहिल्यापासून छत्रपती उदयन महाराज असतील शिवेंद्र महाराज असतील आणि आता महेशदादा शिंदे असतील यांना मानणाऱ्या विचाराचाच आहे त्यामुळं ज्या काही अपप्रवृत्ती कोडली गटामध्ये शिरू पाहता येईल त्याला कुठंतरी आळा देण्याकरता आणि आपला सर्वांगीण विकास करण्याकरता श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले श्रीमंत छत्रपती सिंहराजे भोसले त्याचबरोबर त्या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय महेश दादा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्याला सांगतो संनिता बळीराम उर्फ बाळासाहेब खरात संभाजीनगर गणातून विजया सागर साळुंखे आणि कोडोली गणातून माजी पंचायत समिती सदस्य आणि पूर्वीपासूनचे छत्रपती राजघराण्यावर प्रेम करणारे रामदास साळुके एक त्या ठिकाणी कमळ या चिन्हावर उभे आहे तर कमळ या चिन्हा समोरचं बटन दाबून सर्वच्या सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय कराल ही खात्री बाळगून मी सगळ्यांना आवाहन करतो मोठ्या ताकदीनं एक, एक दिलानं कारण कोडली परिसरामध्ये कोडोली समर्थनगर संभाजीनगर धनगरवाडीचा काय भाग त्याच पद्धतीनं खिंडवाडी कारंडवाडी समर्थ समर्थनगर त्याच पद्धतीनं देगाव चिंचनेर जैतापूर ही गावं येतात आणि या ठिकाणी मोठ्या ताकदीनं भारतीय जनता पार्टीचं काम करणारी मंडळे आपल्या सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे येत्या येणाऱ्या सात तारखेच्या निवडणुकीमध्ये सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना विनंती आहे की मतदान चांगल्या पद्धतीचं बाहेर काढून लोकांना जास्तीत जास्त मतदानाकरता प्रवृत्त करून त्यांच्याकडून मतदान करून घ्यावं आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजय करा एवढंच या ठिकाणी आवाहन करतो त्याचबरोबर खेड जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जिल्हा परिषदेकरता संदीप लक्ष्मी शिंदे हे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत एक चांगलं व्यक्तिमत्व आहे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी एक चांगलं काम करताना आपल्याला पाहायला मिळतं एक संघटनात्मक आणि चांगली जबाबदारी पार पडण्याची त्यांची ख्याती आहे जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी अत्यंत प्रभावीपणे आणि चांगलं काम केलं आहे सर्वसामान्यांसाठी ते धावून येत असतात त्याचबरोबर खेड पंचायत समिती गणामध्ये मधू कांतीलाल कांबळे या उभ्या आहेत त्यांनासुद्धा या अगोदर मला वाटतं जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे सर्वसामान्यांसाठी दिनदलितांसाठी काम करताना त्यांना आपण पाहिलं आहे त्यांना आपण पंचायत समिती खेळ गाणातून उमेदवारी दिलेली आहे त्याच पद्धतीनं क्षेत्रमाऊली गाणातून स्वाती सचिन जाधव एक तरुण तडबदार असा सचिन जाधव सर्व लोकांच्या परिचित असलेला आणि त्यांच्या मंडळी त्या ठिकाणी स्वातीताई उभ्या आहे या तिन्ही उमेदवाराला भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली जाते आपल्या सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले त्याच पद्धतीनं त्या विभागाचे लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय महेशदादा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी हे तिन्ही उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर उभे आहेत त्या ठिकाणी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं आपोआप पसरवल्या जात आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं आमिष दाखवली जात आहेत आणि भूलभूल करण्याचा प्रयत्न जरी कितीही केला तरी छत्रपती आणि महिदादा शिंदे यांना आणणारा वर्ग प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहे तरी या तिन्ही उमेदवाराला कमळ या चिन्हा समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो त्याच पद्धतीनं पाटकळ जिल्हा परिषद गटातून या तिघांच्याही नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जे उमेदवार उभे आहेत जिल्हा परिषदेकरता अत्यंत सुशिक्षित उच्च शिक्षित आणि समाजाच्या प्रश्नांची जाण असणारा वारसा असलेल्या घराण्यातून ॲडव्होकेट संभाजीराव नलवडे हे भाऊसाहेब महाराजांच्या पासून त्यांचे चिरंजीव असतील सचिन नलवडे छत्रपती उदयन महाराजांच्या नेतृत्वाखाली काम करतायत त्याच पद्धतीनं महेशदादांच्या नेतृत्वाखाली काम करतायत अशा त्यांच्या पत्नी सुविध पत्नी सौ ॲडव्होकेट आणि डॉक्टरेट यांनी पी एच डी संपादन केलेले आहे अशा गौरीताई सचिन कुमार नलवडे या जिल्हा परिषदेकरता उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे आहेत त्यांच्या जोडीला पाटखळ गणातून पंचायत समितीचे माजी सदस्य आणि एक कामाचा अनुभव असलेले राहुल शिंदे हे त्या ठिकाणी पाटखळ गणातून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उभे आहेत त्याच पद्धतीनं शिवतरगणातून किशोर शिंदे हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आणि कमळ या चिन्हावर उभे आहेत माझी आपल्या सर्व मतदारसंघांना कोडोली असेल खेड असेल पाटकळ असेल कोडोलीमध्ये बाळासाहेब खरात म्हणून एक उद्योजक आहेत त्यांच्या पत्नी त्या ठिकाणी उभे आहेत अत्यंत संघटनात्मक सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन आणि उद्योजकामध्ये उद्योगामध्ये बऱ्याच तरुणांना त्यांनी चांगल्या पद्धतीचं मार्ग मार्गदर्शन केलेलं आहे ते एक स्वतः व्यावसायिक आहेत त्यांच्याकडे जवळ हजार बाराशे कामगार काम करतायत ही सर्व मंडळी मोठ्या तात्तीची आणि तिन्ही गटाला दिशा देणारी आणि भविष्यामध्ये कोडोली खेड आणि पाटखळ गटाचा विकास करणारी हे सगळे उमेदवार त्या ठिकाणी उभे आहेत आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली उभे आहेत ते श्रीमंत छत्रपती उदयन महाराज असतील शिवेंद्र महाराज असतील आणि दादा शिंदे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्वांचं पाठबळ आणि प्रेम त्यांच्या रूपाने आहे पुन्हा एकदा तिन्ही गटामध्ये वेगवेगळ्या वावड्या काही गैरसमज निर्माण केले जातील किंवा काही आमिषे दाखवले जातील त्याला बळी न पडता हे सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कमळ चिन्हासमोरील समोरील दाबून प्रचंड बहुमताने विजय कराल त्याच पद्धतीनं साताऱ्या जावली विधानसभा मतदारसंघामध्ये जे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं छत्रपती उदयन महाराज छत्रपती शिवेंद्र सिंह महाराज यांच्या नेतृत्वाखाली जे उमेदवार उभे त्या सर्वांना प्रचंड बहुमतांनी विजय कराल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व जिल्ह्यातील तमाम जिल्हावासियांना जिल्हा परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जे सर्व उमेदवार आहे जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या वे तालुक्यामध्ये श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांच्या वतीनं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो त्या ठिकाणी कमळ या चिन्हासमोरचं बटन दाखवून सर्वांना आपण प्रचंड बहुमताने विजय कराल आणि भारतीय जनता पार्टीचा माहितीचा समन्वयक आणि भारतीय जनता पार्टीचा लोकसभेचा संयोजक या नात्यानं मी पुनच्छ एकदा आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करून जो भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब त्याच पद्धतीनं चंद्रशेखर बावनकुळे साहेब चंद्रकांत दादा पाटील त्याच पद्धतीनं जयकुमार गोरे भाऊ असतील आमचे अतुलबाबा भोसले असतील जिल्ह्याचे अध्यक्ष त्याच पद्धतीनं आमदार मनोहरदा घरपडे आणि प्रियाताई शिंदे असतील माझे आमदार मदनदादा भोसले असतील त्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आणि त्याचबरोबर पाटणमध्ये पाटणचे सत्यजित पाटणकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली जेवढे जेवढे भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवार या ठिकाणी उभे आहेत त्यांना आपण प्रचंड बहुमताने विजय कराल अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करून मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र